भारताच्या इतिहासात अनेक समाजांनी राजसिंहासन गाजवलं, तर काही समाजांनी मातीशी नाते जोडत हा देश जगवला. धनगर समाज हा दुसऱ्या प्रकारचा समाज आहे. सत्ता त्याच्या हातात क्वचितच आली, पण देशाच्या अर्थव्यवस्थेचा, संस्कृतीचा आणि ग्रामीण जीवनाचा कणा हा समाज राहिलेला आहे. धनगर समाजाचा इतिहास म्हणजे केवळ एक जातकथा नाही, तर तो आहे संघर्ष, स्थलांतर, कष्ट आणि आत्मसन्मानाची अखंड परंपरा. धनगर समाजाचा उगम अतिशय प्राचीन काळात झाल्याचे इतिहासकार मानतात. वैदिक काळातील गोपाळक आणि पशुपालक जमातींशी धनगर समाजाचे नाते जोडले जाते. धन म्हणजे संपत्ती आणि गर म्हणजे रक्षण करणारा. गुरे, गोर गुरंढोरं, मेंढ्या, शेळ्या हीच या समाजाची संपत्ती होती आणि त्यांचे रक्षण करणं हेच जीवनाचे मुख्य उद्दिष्ट होतं. वनांमध्ये, डोंगरांमध्ये आणि माळरानावरती फिरत हा समाज स्थिरवला. कायमस्वरूपी घरे, जमीन, सत्ता या गोष्टीपेक्षा निसर्गाशी जुळवून घेत जगणे ही त्याची जीवन पद्धती होती. त्यामुळेच इतिहासाच्या मुख्य प्रवाहात हा समाज अनेकदा दुर्लक्षित राहिला. इतिहासाच्या पानांमध्ये धनगर समाज केवळ मेंढपाळ म्हणून नाही, तर योद्धा म्हणून सुद्धा दिसतो. मेंढ्यांचे कळप सांभाळताना जंगलातील हिंस्र प्राण्यांसोबत झुंज देणं, लुटारूंशी मुकाबला करणं ही रोजचीच गोष्ट होती. याच संघर्षातून धनगर समाज धैर्य, ताकद आणि शिस्त निर्माण करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात धनगर समाजातील अनेक व्यक्ती सैन्यात सहभागी होत्या, असे उल्लेख अनेक ठिकाणी आढळतात. मराठा साम्राज्याच्या विस्तारात आणि संरक्षणात या समाजाने दिलेले योगदान फारसे नोंदले गेलेले नाही, पण ते नाकारता येत नाही. धनगर समाजातून भारताच्या इतिहासाला लाभलेली सर्वात मोठी व्यक्ती म्हणजे अहिल्यादेवी होळकर. एका मेंढपाळ कुटुंबात जन्मलेली अहिल्यादेवी पुढे भारतातील आदर्श राज्य व्यक्ती ठरली. न्याय, धर्मनिष्ठा आणि लोककल्याण याचा समतोल साधत त्यांनी देशभरात मंदिराचे पुनरुज्जीवन केले. त्यांच्या कारकिर्दीने हे सिद्ध केलं की नेतृत्व रक्ताने नाही, तर गुणांनी ठरते. मालोजीराजे होळकर, यशवंतराव होळकर यासारख्या व्यक्तींनी मराठा राजकारणात आणि सैनिकी इतिहासात महत्त्वाची भूमिका बजावली. आधुनिक काळातही प्रशासन, शिक्षण, साहित्य, पत्रकारिता आणि सामाजिक चळवळीमध्ये धनगर समाजातील व्यक्ती पुढे येत आहेत. धनगर समाजाची जीवनशैली कायमच साधी पण कष्टप्रधान राहिलेली आहे. स्थलांतर हे त्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग होता. पावसाळा, उन्हाळा आणि थंडी याचा विचार न करता कळपासह प्रवास करणं, रात्री उघड्यावरती झोपणं, कमी साधनांमध्ये जगणं हे त्यांचे रोजचे वास्तव आहे. आज परिस्थिती बदलते, पण ग्रामीण भागातील अनेक धनगर कुटुंबे अजूनही कठोर जीवन जगत आहेत. शिक्षणाच्या संधी वाढल्या असल्या तरी आर्थिक अडचणी आणि स्थलांतरामुळे अनेक मुलांचे शिक्षण अर्धवट राहत आहे. व्यवसायाच्या दृष्टीने धनगर समाजाने ग्रामीण भारताला मोठे योगदान दिलेले.
पशुपालन, मेंढीपालन, दुग्ध व्यवसाय आणि लोकर उद्योग यावर ग्रामीण अर्थव्यवस्था उभी आहे. आजही महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि मध्य भारतात मेंढीपालनावर लाखो कुटुंबे अवलंबून आहेत. आधुनिक काळात हा समाज शेती, नोकरी, उद्योग आणि स्वयंरोजगारांकडे वळलेला आहे. मात्र परंपरागत व्यवसायाकडे सरकारचे दुर्लक्ष आणि बाजारातील अस्थिरता यामुळे अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. धनगर समाजाचा धर्म हा श्रद्धेवर आधारित आहे. बिरोबा, खंडोबा, महादेव, तुळजाभवानी या देवतांवर समाजाची अपार श्रद्धा आहे. जत्रामधून, यात्रामधून समाज एकत्र येतो, धार्मिक परंपरा जपतो. राजकारणाच्या बाबतीत धनगर समाज बराच काळ मागे राहिला. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतर काळात नेतृत्वाचा अभाव, संघटनांची कमतरता आणि शिक्षणाचा अभाव यामुळे समाज राजकीयदृष्ट्या दुर्बल राहिला. आज परिस्थिती बदलतीये. स्थानिक स्वराज्य संस्थांपासून विधानसभेपर्यंत धनगर समाजाचे प्रतिनिधी आहेत, पण राष्ट्रीय पातळीवर प्रभावी नेतृत्व अजूनही अपुरं आहे. धनगर समाजाचा सर्वात संवेदनशील प्रश्न म्हणजे आरक्षण. महाराष्ट्रात धनगर समाज ओबीसी प्रवर्गात समाविष्ट आहे. मात्र अनेक संघटना अनुसूचित जमाती जमातीच्या आरक्षणाची मागणी करत आहे. या मागणीमागे शिक्षण, नोकरी आणि सामाजिक विकासातील दरी भरून काढण्याची अपेक्षा आहे. गेल्या काही दशकांमध्ये अनेक आंदोलन झाली, आश्वासने दिली गेली, पण प्रश्न आजही प्रलंबित आहे. धनगर समाज एका संक्रमण काळात उभा आहे. एकीकडे शहरामध्ये शिक्षण घेत पुढे जाणारा वर्ग आहे, तर दुसरीकडे ग्रामीण भागात अजूनही संघर्ष करणारी मोठी लोकसंख्या आहे. दारिद्र्य, स्थलांतर, आरोग्य आणि शिक्षणातील अडथळे अजूनही मोठे प्रश्न आहे समाजासाठी. तर धनगर समाजाकडून शिकण्यासारखे खूप काही आहे. संकटात न डगमगणे, निसर्गाशी सुसंवाद साधणे, कमी साधन असतानाही जगण्याची कला, परंपरा जपत बदल स्वीकारणे, ही मूल्ये आजही समाजासाठी प्रेरणादायी आहे आणि शिकण्यासारखे आहे. धनगर समाज म्हणजे केवळ इतिहासाचा भाग नाही, तर वर्तमानातील वास्तव आणि भविष्याची शक्यता आहे. योग्य शिक्षण, संघटन आणि राजकीय जाणीव निर्माण झाली तर हा समाज पुन्हा एकदा पुन्हा एकदा इतिहास घडवू शकतो, यात शंका नाही. तर मंडळी, एकंदरीतच धनगर समाजाबद्दल काही गोष्टी मांडण्याचा हा प्रयत्न, त्यांचा इतिहास, त्यांचं वास्तव, त्यांचा भविष्यकाळ कसा असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पंडितराव या चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य ठेवा. मी पंडितराव, धन्यवाद.